नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? आता पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vaibhav Naik Vlogs. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत दादर वेस्टला परी कलेक्शनमध्ये फर्स्ट फ्लोअरवरती. यांच्याकडे साडेतीनशे रुपयापासून सेल लागलेला आहे आणि भारी भारी ड्रेस आपल्याला तिथे पाहायला मिळणार आहेत. आणि आता आपण आजच्या ह्या ब्लॉग निमित्ताने कोणकोणते ड्रेस आपल्याला पाहायला मिळणार ते आपण बघणार आहोत. आणि लास्ट टाईम पण आपण त्यांचा ब्लॉग शूट केला होता आणि खूप चांगला प्रतिसाद देखील मिळाला आहे, म्हणून आता आपण परत एकदा ब्लॉग शूट करतोय. तर मित्रांनो, चॅनलवरती कोणी नवीन आलं असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आपलं इंस्टाग्राम हँडल आहे त्याला देखील फॉलो करायला विसरू नका. चला तर मग जाऊया दादर वेस्टला नक्षत्र मॉल येथे परी कलेक्शनमध्ये. तर मित्रांनो, सो परत एकदा आपण आलो आहोत परी कलेक्शन नक्षत्र मॉलमध्ये, जो फर्स्ट फ्लोअरला आहे. सो परी कलेक्शनचे ओनर दादा, स्वागत आहे तुझं परत एकदा चॅनलवरती. तुझं एकदा नाव सांग.
माझं नाव सिद्धेश.
तर आता आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला कोणकोणत्या हे दाखवणार आहे ड्रेस वगैरे आणि काय प्राइस रेंज वगैरे?
आता ॲक्च्युली रेग्युलरसाठी दाखवतो, आता कसं आउट सीझन तर रेग्युलरवाले Kurtis cord सेटमध्ये वगैरे दाखवतो तुम्हाला मी थ्री पीसमध्ये.
ओके ओके मी ऐकलं तुझ्या इथे डिस्काउंट आता चालू झालेला आहे.
हां, एक थ्री फिफ्टीचा छोटासा सेल लागलेला आहे आपल्याकडं रोज घर घरच्या वापरासाठी कुर्तीमध्ये, त्याच्यामध्ये भेटून जाईल.
ओके, हां, म्हणजे डेली यूजसाठी वगैरे.
हो, रेग्युलरसाठी थ्री फिफ्टीचा सेल लागला.
ओके, सो आता आपण बघूया, कारण खूप माल वगैरे लोड झालेला आहे आणि जे थ्री फिफ्टीला जे डिस्काउंटमध्ये आपल्याला ऑफरमध्ये मिळून जाणार आहे ते आता आपण बघायचे आहेत. सो दादा, कोणते आता स्टार्टिंगला दाखवणार आहे?
सेलमध्ये दाखवतो स्टार्टिंग काढत सेलमध्ये.
हो, सो हा पहिला पॅटर्न आहे. हा कोणता पॅटर्न आहे?
हे सगळे सेलमध्ये काढलेत आपण सगळे थ्री फिफ्टीचे वर्टिकलमध्ये.
ओके, थ्री फिफ्टीच्या रेंजमध्ये आणि डेली यूजसाठी वगैरे किंवा ऑफिस यूज करत असतील तर ते करू शकता.
हां, हो, वर्क आहे, एम्ब्रॉयडरी वर्क आहे.
ते बघा, हा एक पॅटर्न आहे.
हे प्लेनमध्ये आहे. हे कॉटसेटच्या डिझाईनमध्ये आपण कुर्तीमध्ये बनवले.
ओके, हां, हे बघा, कॉट सेटची जी डिझाईन असते त्यामध्ये पण कुर्तीमध्ये बनवलं.
हे कॉलरमध्ये
ह्यात किती कलर मिळतील आपल्याला?
त्यात दोन तीन कलर भेटेल त्याच्यात. जास्त करून सिंगल सिंगलच असणार, म्हणजे साईज मिक्स साईजमध्ये सगळे.
ओके, दोन. हां, ओके, हां, ओके, हा एक पॅटर्न आहे.
त्याच्यामध्ये साईज भेटेल असं नाही, भेटली तर बेस्टच आहे त्याच्यामध्ये. असं वर्कमध्ये आहे. हे सगळे सिंगल सिंगल पीस आपल्याकडे राहिले, ते आपण सेलमध्ये काढले सध्या पावसाळ्याच्या सेलमध्ये.
हम्म, सेलमध्ये आहे, पावसाळा मान्सून सेल म्हणता येईल. हे बघा, मस्त पॅटर्न आहे आणि डेली यूजसाठी तुम्ही यूज करू शकता. हा एक आहे बघा,
हे कॉटन कपड्यामध्ये ह्याच्यात कलर ऑप्शन भेटेल तुम्हाला, तीन चार कलर भेटेल त्याच्यामध्ये.
पण छान वाटतंय, व्हाईट कलर. तीन चार कलर मिळतील यामध्ये. बॅकला पण सेम डिझाईन प्रिंट आहे.
हां, सेम प्रिंट प्रिंट प्रिंट.
Okay, हा पण कॉट सेट सारखाच आहे ना?
हे पण छान आहे मस्लिनमध्ये. नाही, हे मस्लिनमध्ये आहे, कुर्ती आहे फक्त याच्यामध्ये.
ओके, हां, कुर्ती आहे बघा. बघा,
असं बांधणीमध्ये भेटेल तुम्हाला. बांधणीमध्ये पण छान प्रिंट आहेत बघा.
ओके, लास्ट टाइम आपण ब्लॉग शूट केला होता ना, बांधणीमध्ये पण खूप सारे व्हरायटी होत्या आणि असतील ना अजून यामध्ये पण.
आता हो, बांधणीमध्ये पण असतील.
हे बघा, बांधणी पॅटर्न मध्ये पण आहेत, कलर पण यामध्ये खूप सारे मिळून जातील.
आता हे प्लेनमध्ये आहे.
ओके, बघा, प्लेनमध्ये आहे, नेव्ही ब्ल्यू कलर आहे हा.
हे पूर्ण प्लेन हे रफ टफसाठी एकदम बेस्ट आहे.
हम्म हे बघा,
क्वालिटी पण चांगली आहे त्याच्यामध्ये.
आणि इझिली सुकू पण शकतात ते पावसाळ्यात.
हो, पावसाळ्यासाठीच आहे बेस्ट.
हे बघा, हे बघा, हा एक आहे बघा.
हे पण छान आहे बघा त्याच्यामध्ये, रेवन कपड्यामध्ये आहे.
हम्म डेली यूजसाठी पण खूप छान आहे, म्हणजे शाळेत वगैरे सोडायला जाताना वगैरे.
हो, सोडायला बरं आहे एकदम. हे पण कॉटनमध्येच आहे त्याच्यामध्ये.
हम्म, हा बघा, हा एक आहे.
असे सगळे तुम्हाला साडेतीनशे सेलमध्ये भरपूर सारे पीस भेटतील तुम्हाला.
हम्म हे साडेतीनशे मध्ये.
हो, अशा पॅटर्नमध्ये बऱ्यापैकी भेटतील तुम्हाला.
ओके, मस्त आहे. आणि इझिली सुकू पण शकतात पावसाळ्यात, समजा भिजलं वगैरे तर ते सुकू पण शकतात, एकदम सिल्कमध्ये आहे बघा.
हो, आता तुम्हाला मी एक टू पीस दाखवतो कुर्ती पॅन्टमध्ये
ओके ओके, आता आपण कुर्तीमध्ये टू पीस पॅटर्न बघायचं आहे.
सेट. मग टू पीस आहे, त्याचे वेगवेगळे रेंज आहे सगळ्यांची.
तो आता किती रुपयाचे प्राइस आहे? ओके, हे टू पीसमध्ये आहे.
जसं कपडा तसा वेगवेगळे पैसे सगळ्यांचे.
ओके.
हा व्हर्टिकलमध्ये आहे, कॅप्सूल वर्कमध्ये टू पीस आहे,
हम्म हे बघा, पॅटर्न पण खूप छान आहे. हम्म आणि हे बघा, मॅचिंग आहे कलर. हे बघा.
सेटमध्ये येणार पूर्ण तुम्हाला ते.
हम्म
पण काता वर्कमध्ये आहे.
हा बघा, हा पूर्ण वर्कमध्ये आहे. हे बघा.
पॅन्ट पण सेम क्लॉथमध्येच येणार त्याच्यामध्ये.
हम्म तुम्हाला कॅमेरामध्ये कलर वेगळा वाटत असेल, थोडा लाईट कलर आहे हा. हे बघा, पोपटी कलर हा एक छान वाटतं बघा.
असं ए लाईन सारखं आहे, प्रिन्सेस कट सारखं आहे.
हम्म ए लाईन पॅटर्न ना.
हां, हे पण सेटमध्येच आहे.
हो, अशी डिझाईन आहे ना, आणि पॅन्ट आहे त्याची.
हे पण छान आहे. अवनी ब्रँडचं आहे, थोडी कॉस्टली आहे पण चांगला आहे पीस.
ओके, पूर्ण भरलेलं आहे बघा.
कपडा वगैरे चांगला आहे, हेवी आहे. थोडी रेंज जास्त आहे पण चांगला पीस आहे त्याच्यामध्ये.
हो,
मसलिन कपड्यामध्ये,
मॅचिंग पॅन्ट आहे यावरती. आणि हा एक दुसरा येल्लो मध्ये.
प्रिन्सेस कटमध्ये आहे पण.
हे असे पार्टी वेअरसाठी पण यूज करू शकतो.
हो, कुठे यायला जायला पण वापरता येईल, पार्टीसाठी पण वापरता येईल.
डेली. हम्म हे बघा, डेली यूजसाठी पण यूज करू शकता तुम्ही.
पण छान आहे. पण प्रिन्सेस कट आणि साईड पॉकेट येणार जास्त करून तरी.
बघा, मस्त पॅटर्न आहे ऑफिससाठी पण. हे बघा, साईड पॉकेट पण आहे, दोन्ही साईडला असतील ना?
टू पीसमध्ये साईड पॉकेट जास्त करून येणार बहुतेक पीस. नाही, सिंगल साईड पॉकेट आहे त्याच्यामध्ये.
सिंगल साईड पॉकेट आहे.
हो,
ओके, आणि याची पॅन्ट आहे. आणि हा एक पॅटर्न आहे बघा.
कपडा पण चांगला, कॉटन कपडा आहे. हे पण बघा, हे पण कॉटनमध्येच आहे.
हम्म कॉटनमध्ये हा एक पॅटर्न आहे बघा.
हे स्ट्रेट कटमध्ये, याला पण साईड पॉकेट येणार तुम्हाला.
ओके, स्ट्रेट कट आहे.
तर व्ही नेकमध्ये जे ट्रेंडिंग नेक चालतं त्याच्यामध्ये येणार. त्याच्या अपोजिट पॅन्ट येणार त्याच्यामध्ये
हम्म हो बघा. आणि ही पॅन्ट आहे. गळ्याला जी व्ही नेकला जो आहे ना कलर पॅन्टचा सेम आहे.
मॅचिंगमध्ये ते.
आणि अजून एक पॅटर्न आहे.
हा एक मसलिन क्लॉथमध्ये आहे बघा, छान पॅटर्न आहे मसलिन कपड्यामध्ये.
कोणता? मसलिन कपडा हा बघा.
याला पण साईड पॉकेट येणार तुम्हाला.
हम्म हा पण एकदम सॉफ्ट आहे बघा.
कॉन्ट्रास्ट पॅन्ट दिली आपण त्याच्यामध्ये
ओके, कॉन्ट्रास्ट पॅन्ट आहे यावरती आणि हे टू पीस आहे.
आणि एम्ब्रॉयडरी नेकला दिले व्ही नेक. हे ट्रेंडिंग नेक आहे आता सध्या, हे खूप वर्क रनिंग चाललं आहे त्याच्यामध्ये.
हम्म हो बघा. हम्म ओके, तर हे ऑनलाईन घ्यायला गेले तर कितीपर्यंत पडतील?
त्याच्यात तुम्हाला अजून व्हरायटी भेटून जाईल. ऑनलाईन तुम्हाला ते एम आर पीवरतीच भेटणार. बाकी आपल्याकडे शॉपमध्ये कसे रिजनेबल करून देतो आपण, आपले रेग्युलर कस्टमर असेल त्याच्या कारणाने.
हा ओके. आणि हा एक पॅटर्न आहे बघा.
पॅटर्न त्याच्यात तुम्हाला वेगवेगळे प्रिंट भेटले सगळे त्याच्यामध्येच आहेत सगळं कलेक्शन त्याच्यातलं सगळं.
हम्म सर्व ऑप्शन आहेत त्यामध्ये अजून.
साथ में.
मित्रांनो, परी कलेक्शनचं हे एक शॉप आहे आणि एक्झॅक्ट त्याच्या समोरच इथे एक शॉप आहे, तर तिथे पण आपण बघूया काय काय पॅटर्न आहेत.
अरे हसना तो पड़ेगा ही ना, थोड़ी ना गुस्से से थोड़ी ना.
सो या शॉपमध्ये इथे मॅम असतात. मॅम, नाव काय तुमचं?
स्नेहा खन्ना.
ओके, तो अभी अपने को कॉट सेट दिखाने वाले ना आप?
हम्म.
ओके, तर आता आपण कॉट सेट बघूया यामध्ये.
ती शॉर्टमध्ये येणार, त्याच्यामध्ये कलर अँड व्हरायटी भेटणार.
हां, ओके, हे बघा, हा कॉट सेट आहे.
ती वीनेक वीनेकमध्ये येणार, ती खाली पॅन्ट येणार, डिझाईन पण येणार.
हम्म. आणि असे हँडला अशी डिझाईन आहे बघा. ओके, हे बघा.
त्याच्यामध्ये कलर पॅटर्न भेटणार अजून.
ओके, हे कलर ऑप्शन्स आहेत.
ती एक आहे चायनीज कॉलरमध्ये, त्याला वर्क येणार,
ओके, हे बघा, हे अशी पॅटर्न आहे चायनीज कॉलरमध्ये आणि अशी बॉटमला डिझाईन आहे.
त्याला साईज पण भेटणार त्याच्यामध्ये.
ओके, किती कोणकोणते साईज आहे त्यामध्ये?
Medium to double X L and three and four five सगळे साईजमध्ये भेटणार.
okay, हा एक
ती न्यू पॅटर्न आहे, अफगाणी पॅटर्न.
अफगाणी पॅटर्नमध्ये आहे बघा.
पॉकेटला पण वर्क येणार त्याला
हम्म, हे बघा, दोन्ही साईडला आहे ना पॉकेट?
दोन्ही साईडला.
हे बघा, आणि पॅन्ट आहे.
ती येणार प्लेट्स अफगाणी पॅटर्न खाली.
ओके, हे बघा, हे प्लेट्समध्ये आहेत.
हम्म. त्याच्यामध्ये कलर डिझाईन भेटणार, size पण भेटणार.
Okay, M to double X L ना?
M to double X L.
okay Okay, हा एक पॅटर्न आहे, हे बघा,
ही एक पॅटर्न आहे,
हे बघा.
ती पण अफगाणी पॅटर्न आहे.
ओके,
हे बघा,
दोन्ही खिशांना इथे डिझाईन येणार आहेत. हे बघा. आणि हे बाकीचे व्हरायटी आहेत.
ही एक येणार नवीन पॅटर्न मध्ये, फ्रंट फ्रंट पॉकेट येणार दोन.
ओके ओके, फ्रंट पॉकेट आहे याला.
हम्म. ती राऊंड मध्ये येणार.
हे बघा. हम्म, राऊंड नेक आहे याला. हे बघा.
हम्म.
आणि पॅन्ट आहे त्याची.
ती पॅन्ट येणार, ती एक कलर आहे त्याच्यामध्ये,
ओके, आणि इथे फ्रंटला असं पॉकेट आहे पुढे.
पॉकेट येणार दोन्ही साईडला.
ओके, दोन्ही साईडला येणार आहे बघा.
हा.
साईडच्या जागी फ्रंटला दिलं.
हम्म.
ओके, आणि हे ऑप्शन आहेत का अजून?
ऑप्शन आहे.
ओके, हे बघा, हा एक कलर पॅटर्न आहे.
ही अफगाणी पॅटर्न मध्ये येणार, ती स्टँड कॉलर मध्ये येणार, ती ती व्हेरायटी येणार, कलर्स ऑप्शन.
ओके ओके, एवढे कलर ऑप्शन्स आहेत. हे बघा, हा एक कलर आहे, हा एक आहे, हा एक पॅटर्न आहे, हा एक आहे. खूप सारे ऑप्शन्स आहेत यामध्ये.
ही एक पॅटर्न येणार नवीन मध्ये.
ओके, हा कोणता आहे?
ती पण कॉट सेट आहे, त्याला वर्क येणार, स्लीव्ज आहे आतमध्ये, थ्री फोर्थ येणार, त्याच्यामध्ये तीन कलर येणार,
ओके, हा पण कॉट सेट हाफमध्ये आहे का? ओके, स्लीव्स आहेत. ओके, अशी डिझाईन वर्क आहे. ओके, ह्यामध्ये तीन कलर मिळून जातील. आणि साईज?
साईज पण भेटणार त्याच्यामध्ये, double XL last size.
okay Okay, बरेचसे ऑप्शन आहेत.
ती पण एक आहे खादी कॉटन मध्ये.
ओके, खादी कॉटनमध्ये.
हम्म. बघा
हा, हे बघा, पूर्ण टॉप टू बॉटम डिझाईन आहे बघा.
डिझाईन येणार, हँडलाईन खाली, ती पॅन्ट येणार ब्रॉड पॅटर्न मध्ये,
हँडला अशी डिझाईन आहे. ओके, हम्म, हे बघा, हे कितीला?
त्याच्यामध्ये दोन कलर येणार.
हे कितीला?
इलेवन फिफ्टी पर्यंत येणार ते डिस्काउंट करून, खादी कॉटन अँड प्युअर.
ओके, डिस्काउंटमध्ये तुम्हाला मिळणार. मस्त आहे बघा, कॉटनमध्ये आहे प्युअर.
पण एक आहे, त्याला खाली वर्क येणार,
हा बघा, हा एक पॅटर्न आहे. हा बघा, बॉटमला वर्क आहे.
ओके. आणि पॅन्ट आहे, प्लेन आहे पूर्ण, फक्त बॉटमला डिझाईन आहे.
ही पॅन्ट येणार. प्लेन येणार.
हा पण कॉट सेटमध्ये आहे.
cord set मध्ये आहे.
okay, ह्यात पण किती कलर आहेत?
त्याच्यामध्ये पण कलर येणार, चार पाच कलर येणार त्याच्यामध्ये.
ओके, चार ते पाच कलर यामध्ये मिळून जातील तुम्हाला.
ती बघा, ती पण लावलं पाठीमागे डिझाईन अँड पॅटर्न.
ओके, हा बघा, हा एक डिझाईन पॅटर्न लावलेला आहे. यामध्ये हे पण ऑप्शन्स आहेत खाली. हा एक पॅटर्न आहे ब्लॅकमध्ये, जसं दाखवलं त्यामध्ये आहे बघा. हे बघा, हा एक पण कॉट सेटमध्ये आहे.
ती पण कॉट सेट मध्ये आहे.
ओके
त्याच्यामध्ये दोन कलर येणार आणि प्रिंटेड मध्ये येणार.
ओके, हे बघा.
ती पण कॉट सेट आहे. त्याला हँडला आणि नेकला वर्क येणार, खाली पण वर्क येणार.
हम्म हे बघा, असा वर्क केलेला आहे. हे कितीच्या रेंजमध्ये आहेत?
ती पण ती साडेआठशे पासून स्टार्टिंग आहे शॉर्ट मध्ये.
ओके, साडे हां
लॉंग मध्ये पाहिजे तो आपल्या साडेनऊशे, इलेवन फिफ्टी तसामध्ये स्टार्टिंग आहे.
ओके, हे शॉर्ट्समध्ये आहेत आणि हे लॉंगमध्ये आहेत. जर ह्याला लॉंगमध्ये करायचं असेल तर असेल नाही ना?
नाही, ती शॉर्ट पॅटर्न मध्ये.
ओके ओके
लॉंग मध्ये बघायचे तर तसामध्ये येणार ती बघा, ही येणार लॉंग मध्ये.
ओके, हे बघा असे मध्ये. ओके, हम्म
ती पण एक पॅटर्न आहे. त्याला फ्रंटला पण पॉकेट आहे. त्याला ब्लॅक मध्ये पण आहे, कलर पॅटर्न भेटणार.
ओके, ब्लॅकमध्ये पण आहे, जो तिथे लावलाय तो. हे बघा या साईडला.
सेम पॅटर्न.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा आणि परी कलेक्शन नक्की जाऊन व्हिजिट करा. आपण भेटूया असाच नवनवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पाहायला विसरू नका Vaibhav Naik Vlogs.